Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन. वेणेगाव, तालुका सातारा येथे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कराड उत्तरचे लोकप्रिय जलनायक आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण कराड उत्तर मतदारसंघातून 1000पेक्षा अधिक रक्तदान करण्याचा संकल्प आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केलाय. त्याचाच एक भाग म्हणून मौजे वेणेगाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शिबिरात स्वाभिमानी महिला सखी मंचच्या अध्यक्ष माननीय सौ समताताई घोरपडे व कार्याध्यक्ष माननीय सौ तेजस्विनी घोरपडे यांनी भेट दिली. तसेच ग्रामस्थ, तरुण कार्यकर्ते व महिलांनी चांगला प्रतिसाद देत रक्तदान केले. यावेळी रहिमतपूर मंडल महिला मोर्चा उपाध्यक्ष सौ रुपाली मोहिते, दुसऱ्या उपाध्यक्षा व वेणेगावच्या माजी सरपंच सौ धनश्री सावंत, वेणेगावच्या उपसरपंच सौ वैशाली सावंत, खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्री सुनील काटे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री राजेंद्र घोरपडे, सौ सविता घोरपडे, ग्रामपंचायत सदस्या श्री मानसिंग सावंत, सोसायटी चेअरमन सौ गौरी सावंत, श्री वैभव चव्हाण, सरपंच श्री विठ्ठल काकडे, जिल्हा उपाध्यक्ष पंचायत राज गट अधिकारी श्री सुनील चव्हाण, श्री अजित काटे, श्री दादासो सावंत, सोसायटी संचालक श्री विकास घोरपडे, श्री मधुकर सावंत, श्री प्रशांत कणसे, सरपंच श्री चंद्रकांत जाधव, श्री राजू चव्हाण, श्री नीलकंठ घोरपडे, श्री शिवाजी कळसकर, श्री अनिल तोडकर, श्री राजेंद्र तरडे, श्री गणेश चव्हाण, श्री ज्ञानेश्वर मोरे, श्री अण्णा चव्हाण, हरिभक्त परायण श्री शितोळे महाराज, हरिभक्त परायण श्री सावंत महाराज, प्रमोद पांचपोर, पत्रकार प्रमोद कळसकर, ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.